हाय, हॅलो, मी आहे Siddhishree. Welcome to my channel. आम्ही आज खूप वर्षानंतर चाललेलो आहे फिरायला मळ्यामध्ये आणि मी आलेली आहे आता माझ्या मम्मीकडे माझ्या बहिणीला घेण्यासाठी. हे बघा, माझे पप्पा, शिव बसलेली आहे इथे. इथे माझे मिस्टर आहे बसलेले, Shreyas. Shreyas,
Hello.
Hello hello. Shiv पण हॅलो करते सगळ्यांना. आम्ही वाट बघतोय शिवच्या मावशीची. माऊ आली का मग आम्ही निघणार आहे मळ्यात जायला. सो मळ्यात गेल्यावर भेटू. बाय.
सो आम्ही निघालो आणि निघता क्षणी आम्हाला खूप सारे गणपतीचे शॉप दिसले. सोबत पाऊसही लागला. घरातून निघालो तेव्हा काहीच पाऊस नव्हता आणि निघाल्यानंतर खूप जास्त पाऊस लागला. परत जाताना ट्रेनसुद्धा दिसली आम्हाला. शिवला खूप छान वाटलं. मम्मा देखील दिसली आणि शिवला तिला घरी घ्यायचं होतं मम्माला गाडीत बसून ते पण. बघा इकडे कसे छोटे छोटे घर आहे.
काय करायचं? कोणाच्या पाठीवर? मम्माच्या पाठीवर बसायचं तुला का गोडूच्या पाठीवर? गोडूच्या पाठीवर. ते बघ बुबू आलाय बघ पुढे. ते बघ बुबू. बुबू बसलेला आहे बघ. आलं.
सो गाईज, आम्ही फायनली पोहोचलेलो आहे मळ्यामध्ये. बघा इथे पूर्ण हिरवगार आहे सगळीकडे. बघा शिवण्याचा मामा फोनवर बोलतोय. शिवण्या बघून खुश झाली, हॅलो करते. इकडे माझी मम्मी आणि भाऊ उभा आहे एक अजून एक शिवण्याचा मामा. हे बघा इकडे एक बुजगावनं देखील आहे. हे बघा बुजगावनं देखील आहे. तिकडे काही लोक काम करत आहे शेतामध्ये. आणि इकडे या घराच्या इकडे आपल्याला जायचं आहे. इकडे माझी मम्मी आणि भाऊ आहे. त्यांनी आम्हाला <laughs> येताना बघितलं, ते देखील लगेच निघाले आम्हाला घ्यायला. शिवण्याला भेटायची सगळ्यांना फार उत्सुकता असते. मम्मी पळतच आली आहे.
मावाजीच्या मळ्यात आलो. हा. कसं वाटतंय शिव? कसं वाटतंय? छान.
हे बघा गाईज, आम्ही इकडे समोसा, कचोरी, सँडविच, वडापाव काय काय घेऊन आलेलो होतो. आम्ही उशिरा आलो वेगळ्या गाडीमध्ये. शिवण्याची मावशी, मी, श्रेयस, शिवण्या आम्ही सगळे नंतर आलो. शिवण्याचे दोघं मामा आणि शिवण्याची आजी आधी लवकर आलेली होती, त्यामुळे आम्ही येईपर्यंत सगळ्यांना खूप भूक लागली होती. येताना आम्ही पार्सल घेऊन आलो. शिवण्या देखील वेपर्स खात होती. सगळ्यांसाठी समोसा. मी देखील खूप दिवसानंतर समोसा खात होते. सो गाईज, हा vlog इथेच थांबवत आहे मी, कारण ऑलमोस्ट 4 मिनिटाचा vlog झालेला आहे. इकडे बघा, खूप गाई म्हैस वगैरे देखील होत्या. पुढच्या पार्टमध्ये अजून गमतीशीर मजा आहे, नक्की पुढचा पार्ट बघा. Thank you, thanks for watching my channel.